नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, आपल्या आजूबाजूला ज्या घटना घडत असतात त्याचे पडसाद आपल्या मनाच्या बिलोरी पटलावर उमटत असतात, हो की नाही? आणि त्यातूनच वेगवेगळ्या कथा तयार होतात. मला आलेले अनुभव वेगवेगळे मी तुमच्याशी शेअर करत असते. असाच एक मला परवाच व्हॉट्सअपवर एक मी छोटासा लेख वाचला आणि तो अनुभव मी तुमच्याशी शेअर करणार आहे. ऐकूया. अधुनिक श्रावणबाळ. मागच्या 8-15 दिवसापूर्वी सातारा न्यायालयात एक वेगळाच खटला न्यायालयात जजसमोर आला बरं का. कसा होता तो खटला? माझे आईवडील 90 वर्षाचे आहेत, त्यांना सांभाळण्याची जबाबदारी माझी पण आहे. तर माझा मोठा भाऊ मला बिलकुल त्यांना सांभाळण्याची परवानगी देत नाही, तोच सांभाळतो असं म्हणून धाकट्या भावाने मोठ्या भावावर दावा ठोकला की मला माझे आईवडील ताब्यात मिळावेत. आता वडील माझे 90 वर्षाचे झालेले आहेत, इतके वर्ष माझ्या भावाने, मोठ्या भावाने आईवडिलांना सांभाळलं, आता मीही त्यांचा मुलगा आहे आणि मलाही तो अधिकार मिळावा असा म्हणून त्याने हा दावा त्या न्यायालयात ठोकला मोठ्या भावाविरुद्ध. न्यायाधीश असा हा गमतीदार दावा ऐकून आश्चर्यचकित झाले. त्या दोघा भावापैकी जो मोठा भाऊ होता तो गेली 25 वर्षापासून आईवडिलांची सेवा करत होता. त्याच्याकडे त्याने आईवडिलांना ठेवून घेतले होते, त्याची मुलं वगैरे सगळे त्याला आईवडिलांना सांभाळत होते. पण आता या लहान भावाला वाटत होते की मोठा भाऊ पण आता थकलेला आहे, खरं तर मोठ्या भावाची मला काळजी आहे, त्याचाही मला सांभाळ करायचा आहे, तर मोठ्या भावाने आता त्याच्या त्या कामातून निवृत्त व्हावं आणि आईवडिलांना माझ्याकडे सोपवावं. पण मोठा भाऊ काही तयार नव्हता, त्यामुळे लहान भावाने अक्षरशः कोर्टात त्याच्याविरुद्ध दावा ठोकला. आता न्यायाधीश पण काय न्याय द्यावा म्हणून प्रश्न पडला न्यायाधीशांना बरं का. तर त्यांनी त्या आईवडिलांनाच विचारलं, काय करावं तुम्ही सांगा. आईवडील म्हणाले, जज साहेब, तुम्ही जो निर्णय द्याल तो मला मान्य आहे. आणि विशेष म्हणजे त्या न्यायाधीशांनी असा निर्णय दिला की आईवडिलांनी आता या लहान भावाकडे राहायला जावं. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला आश्चर्य वाटेल, तो मोठा भाऊ अक्षरशः धाय मुकलून रडू लागला की आईवडील आता त्याला दुरावणार म्हणून. आजकालच्या या कलियुगामध्ये खरोखर असे हे अधुनिक श्रावणबाळ जन्माला घातलेल्या आईवडिलांचं खरोखर जज साहेबांना खूपच मनापासून कौतुक वाटलं. हल्ली प्रत्येकजण IT engineer असो, नोकरी करणारे असो किंवा पोलीसमध्ये असो, न्यायाधीश असो, वेगवेगळ्या मोठमोठ्या पदावर असतात, पण आईवडिलांना मात्र सांभाळत नाहीत. म्हणजे सगळेच मी असे म्हणत नाही याला अपवादी आहेत, पण काहीजण असे आहेत की अक्षरशः जबाबदाऱ्या टाळतात आणि आईवडिलांपासून दूर राहतात.
जे परदेशात मुलं राहतात त्यांची आईवडील तर अक्षरशः निपुत्रिकासारखे राहत असतात. दोघं दोघं राहतात आणि आपले आयुष्य कंठतात. मैत्रिणींनो, हल्लीच्या या युगात या मुलांना ज्यांना समज नाही आईवडिलांचा सांभाळ केला पाहिजे, अशा मुलांना हे अतिशय चांगले उदाहरण मला तरी वाटले. त्या लहान भावाला असे वाटत होते की मोठा भाऊ आहे, त्याने इतके दिवस कर्तव्य केलं त्याचं, आता माझ्या मुलांनाही माझ्या आईवडिलांचा सहवास मिळावा आणि असे म्हणून त्याने हा दावा ठोकला होता आणि त्याला न्यायाधीशांनी योग्य न्याय दिला. मैत्रिणींनो, आपल्या भारतामध्ये ही वृद्धाश्रमाची संख्या वाढते आहे, ही खरोखर भारतीयांची अतिशय शोकांतिकाच म्हणावी लागेल. पण हे सगळं कुठेतरी थांबलं पाहिजे, थोडंसं तरी कमी झालं पाहिजे. यासाठी या तरुण पिढीनेही प्रयत्न केला पाहिजे. अशी उदाहरणे ऐकून मन व्यथित होते खरोखर. या मुलांनी या उदाहरणाप्रमाणे आपले वर्तन बदलावे आणि आईवडिलांचा सांभाळ करावा असे मला वाटते. अर्थात हे जे मी विचार व्यक्त केले आहेत ते प्रत्येकजण असे आहेत असे मी म्हणत नाही, याला अपवाद असतात. काही काहीजण खूप आईवडिलांचा सुंदर सांभाळ करतात आणि कर्तव्य म्हणून त्यांना सांभाळतात, पण काहीजण खरोखरच आईवडिलांच्या कडे दुर्लक्ष करतात. तर यासाठी मैत्रिणींनो, हे अधुनिक श्रावणबाळाची गोष्ट मला तुम्हाला सांगावीशी वाटली. आपण यातून काही चांगल्या गोष्टी घेऊ शकतो आणि चांगली गोष्ट एखादी कळाली तर मी तुमच्याशी शेअर करत असते, हो की नाही? आज मला ही अशी छान गोष्ट कळाली म्हणून मी तुमच्याशी शेअर करत आहे. तर मैत्रिणींनो, माझी ही अधुनिक श्रावणबाळ ही गोष्ट जर तुम्हाला आवडली तर माझ्या या कथेला लाईक करा, मैत्रिणींना शेअर करा आणि माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या माझ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद तुमचे, खूप खूप धन्यवाद.